महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी ST म्हणजे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच MSRTC ही केवळ प्रवासाची सुविधा नाही, तर राज्यातील लाखो लोकांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. ग्रामीण भागातील प्रवाशांना शहरांशी जोडण्याचे मोठे काम ST bus करते. मात्र गेल्या काही वर्षात महामंडळ आर्थिक अडचणीत सापडले. परिणामी चालक व वाहकांची मोठी कमतरता देखील निर्माण झाली. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. ST महामंडळात तब्बल 17,450, जवळजवळ 17,500 चालक व सहाय्यक किंवा वाहक पदांसाठी मेगा भरती होणार आहे. ही बातमी जाहीर होताच राज्यभरातील हजारो तरुण तरुणींमध्ये आनंदाची लाट देखील उसळलेली आपल्याला दिसून येते. तर याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील, त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया या भरतीची प्रमुख वैशिष्ट्ये नेमकी कोणती. तर पदांची एकूण संख्या जी आहे ती 17,450 चालक आणि वाहक किंवा सहाय्यक इतके पदे आहेत. नोकरीचा प्रकार जो आहे तो कंत्राटी आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या ठिकाणी तुमचा कालावधी आहे आणि तो कालावधी सुरुवातीला तुमचा 3 वर्षाचा या ठिकाणी असतो आणि वेतन तुमचे किमान 30,000 रुपये मासिक, म्हणजे 30,000 रुपये प्रति महिना या दराने तुम्हाला पहिल्यांदा मिळणार आहे. भरतीची पद्धत जी आहे ती ही निविदा जी आहे, ई टेंडर प्रक्रिया 6 प्रादेशिक विभागांनुसार आहे. तसेच प्रशिक्षण, निवड झालेल्या उमेदवारांना ST महामंडळाकडून आवश्यक प्रशिक्षण देखील दिले जाणार आहे. याची सुरुवात जी आहे ती निविदा प्रक्रिया 2 ऑक्टोबर पासून या ठिकाणी सुरू होणार आहे. आता महत्वाचं म्हणजे ही भरती नेमकी का केली जात आहे, तर याचे मोठे कारण नेमके काय? तर सध्या ST महामंडळात चालक व वाहकांची मोठी या ठिकाणी कमतरता दिसून येते. कार्यरत कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण येत असल्याने प्रवासी सेवेत अडचणी या ठिकाणी निर्माण होतात. लवकरच ST महामंडळात 8,000 नवीन बसेस दाखल होणार आहेत. त्यासाठी आवश्यक या ठिकाणी मनुष्यबळाची देखील त्यांना गरज आहे. प्रवाशांना दर्जेदार, सुरक्षित आणि वेळेत बससेवा देण्यासाठी ही भरती या ठिकाणी अनिवार्यच आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया पदांचे स्वरूप. तर चालक ड्रायव्हर पदासाठी प्रवाशांना सुरक्षित व वेळेत पोहोचवणे, तसेच वाहनाची तपासणी व त्यांची जबाबदारी, वाहतूक नियमांचे काटेकोर पालन आणि दुसरे म्हणजे वाहक किंवा सहाय्यक कंडक्टर किंवा हेल्परसाठी प्रवाशांकडून तिकिटे घेणे, प्रवाशांची सोय पाहणे, गाडीत शिस्त राखणे, आवश्यकतेनुसार चालकाला मदत देखील करणे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया पात्रता आणि निकष, नेमका क्रायटेरिया काय. तर भरतीचे अधिकृत जाहिरात पत्र अजून प्रसिद्ध व्हायचे आहे. मात्र आतापर्यंत उपलब्ध माहितीनुसार संभाव्य पात्रता पुढील प्रमाणे असेल. पहिली म्हणजे शैक्षणिक पात्रता. चालक पदासाठी किमान 10वी उत्तीर्ण तसेच वैध वाहन चालवण्याचा परवाना असणे या ठिकाणी आवश्यक आहे. आणि वाहक पदासाठी किमान 10वी उत्तीर्ण, म्हणजे तुम्हाला दोन्ही पदांसाठी तुमची शैक्षणिक पात्रता जी आहे ते किमान 10वी उत्तीर्ण पाहिजे.
तसेच तुमच्या वयाची अट जी आहे ते किमान 18 वर्षे ते कमाल जास्तीत जास्त 35 वर्षे. सरकारी नियमानुसार मागासवर्गीय उमेदवारांना या ठिकाणी सूट देखील मिळू शकते. तर इतर पात्रता आता या ठिकाणी पाहून घ्या. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे देखील या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे देखील गरजेचे आहे आणि वाहतूक नियम व सुरक्षा यांचे ज्ञान असणे देखील तितकेच या ठिकाणी महत्वाचे असणार आहे. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया याचे वेतन म्हणजे सॅलरी आणि बेनिफिट्स काय मिळतील. तर सुरुवातीपासूनच किमान 30,000 रुपये मासिक वेतन तुम्हाला मिळेल. वेतन कालांतराने वाढण्याची शक्यता देखील आहे. चालक किंवा वाहकांना निवडीनंतर प्रशिक्षण व अन्य सुविधा देखील त्यांना दिल्या जातील. 3 वर्षाच्या कंत्राटी सेवेनंतर कायमस्वरूपी होण्याचीही शक्यता तुमची या ठिकाणी नाकारता येत नाही. म्हणजेच जर तुम्ही कंत्राटी बेसिसवर 3 वर्ष जर नोकरीत असताल आणि तुमची कामगिरी चांगली असेल तर तुमची कायमस्वरूपी होण्याची संधी देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध असते. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया निवड प्रक्रिया म्हणजे सिलेक्शन प्रोसेस नेमकी कशी असते. तर ST महामंडळाची भरती ई निविदा पद्धतीने म्हणजे ई टेंडर पद्धतीने या ठिकाणी राबवली जाणार आहे. अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यावर निवडलेले उमेदवार प्रशिक्षणासाठी त्या ठिकाणी बोलावले जातील. चालक पदासाठी वाहन चालवण्याची प्रात्यक्षिक चाचणी या ठिकाणी होऊ शकते. तसेच वाहक पदासाठी लिखित परीक्षा किंवा मुलाखत देखील या ठिकाणी होऊ शकते. अंतिम निवड प्रशिक्षण व पात्रतेनुसार तुमची त्या ठिकाणी केली जाईल. आता या ठिकाणी आपण जाणून घेऊया अर्ज प्रक्रिया. तुम्हाला अर्ज कसा नेमका तुम्ही करू शकाल. तर उमेदवारांनी MSRTCच्या अधिकृत संकेतस्थळावर या ठिकाणी जाऊन अर्ज करावा लागेल. ऑनलाईन फॉर्म भरताना शैक्षणिक कागदपत्रे, आधार कार्ड, रहिवासी दाखला, जात प्रमाणपत्र जर तुम्ही लागू असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागणार आणि त्या ठिकाणी तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड करावे. चालक पदासाठी वाहन चालवण्याचा परवाना देखील अपलोड करणे या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच अर्ज शुल्क म्हणजे ऍप्लिकेशन फी पुढील टप्प्यात जाहीर देखील केली जाईल. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्ही ती प्रिंट तुमची काढून ठेवा. आता या ठिकाणी जाणून घेऊया महत्वाच्या तारखा. निविदा प्रक्रिया सुरू जी आहे ती 2 ऑक्टोबर 2025 पासून होईल. तसेच भरती संबंधी अधिकृत जाहिरात लवकरच प्रसिद्ध होईल आणि अर्ज प्रक्रिया जी आहे ती जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर संकेतस्थळावर देखील तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आता आपण या ठिकाणी जाणून घेऊया उमेदवारांसाठी फायदे. मोठ्या संख्येने पदे उपलब्ध असल्यामुळे निवडीची संधी या ठिकाणी जास्त आहे. किमान वेतन आकर्षक आहे 30,000 रुपये पासून. तसेच ग्रामीण व शहरी भागातील तरुण तरुणींना रोजगाराची मोठी संधी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. सरकारी संस्थेत नोकरी असल्यामुळे भविष्यात स्थिरतेची हमी देखील याच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊया राज्यातील रोजगार स्थितीवर होणारे परिणाम. महाराष्ट्रातील लाखो तरुण सध्या रोजगाराच्या प्रतीक्षेत आहेत. खाजगी क्षेत्रात नोकऱ्यांची अस्थिरता आणि कमी वेतनामुळे युवक सरकारी नोकरीकडे या ठिकाणी आकर्षित होताना आपल्याला दिसतात.
MSRTCची ही भरती रोजगाराच्या संधी निर्माण करून बेरोजगारीचे प्रमाण या ठिकाणी कमी करण्यास देखील या ठिकाणी मोठी मदत करणार आहे. आता आपण या संपूर्ण भरती प्रक्रियेचा निष्कर्ष आपण या ठिकाणी पाहून घेऊया. MSRTC Recruitment 2025 ही एक केवळ भरती नाही, तर राज्यातील तरुणांसाठी रोजगाराचा या ठिकाणी मोठा उत्सवच आहे. तब्बल 17,450 म्हणजे 17,500 ही पदे प्रचंड यांची संख्या आहे. या माध्यमातून ग्रामीण व शहरी युवकांना रोजगार मिळणार, तसेच एसटीच्या सेवा दर्जेदार होणार, प्रवाशांना अधिक सुविधा मिळणार आणि विद्यमान कर्मचाऱ्यांवरील त्यांचा ताण देखील त्या ठिकाणी कमी होण्यास मदत होणार आहे. म्हणूनच जो कोणी चालक किंवा वाहक पदासाठी पात्र असेल, त्याने ही संधी या ठिकाणी सोडूच नये. लवकरच अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे. 2 ऑक्टोबर पासून निविदा प्रक्रिया सुरू होत असल्याने पुढील काही दिवसांतच अधिकृत जाहिरात देखील या ठिकाणी प्रसिद्ध होईल. तरुणांनी आपले कागदपत्र तयार ठेवून अर्जासाठी या ठिकाणी सज्ज राहावे. ही भरती तुमच्या आयुष्यात रोजगाराची नवी दिशा या ठिकाणी ठरू शकते. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.